नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या आपण टायपिंगची एक सिरीज पाहत आहोत आणि आतापर्यंत त्या सिरीजमध्ये आपले 5 जे काही लेसन्स आहेत टायपिंगचे ते आपले पूर्ण झालेले आहेत. आजचा आपला जो लेसन आहे तो आहे लेसन नंबर 6. जर तुम्ही ते 5 लेसन जर व्यवस्थित केले नसतील, समजा आत्ता जर हा जर व्हिडिओ जर तुम्ही पाहत जर असणार तर तुम्ही अगोदरचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्ही काय करा, एकदा पाहून घ्या. आपल्या चॅनेलवर ते व्हिडिओज आहेत लेसन नंबर 4 पर्यंतचे, आणि तो व्हिडिओ ते 4 व्हिडिओ पाहिल्यानंतर मग हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जे काही मी तुम्हाला आता इन्स्ट्रक्शन जे काही सांगत आहे ते तुम्ही फॉलो करा. आणि तरीसुद्धा मी एक थोडीशी रिव्हिजन करून घेते तुमच्याकडनं की आपण आत्तापर्यंतच्या लेसनमध्ये आपण काय काय शिकलेलो आहोत. ओके, पहिला जो आपला लेसन होता त्या लेसनचा आपला जो काही अक्षर होती ती कोणती होती, ए, एस, डी आणि एफ. ओके, म्हणजे आपली जी मिडल रो होती ती आपण ह्या लेसनमध्ये पाहिली होती आणि आपल्या डाव्या हाताने आपल्याला करायचं होतं सेमिकॉलन, एल, के आणि जे. ओके, मग ह्या लेसनची प्रॅक्टिस व्यवस्थित होण्यासाठी मी तुम्हाला काही शब्द दिले होते की ज्या शब्दांची प्रॅक्टिस तुम्हाला करायची होती. जसं हे मी इथे तुम्हाला दाखवते, हे ते शब्द आहेत की ज्या शब्दांची तुम्हाला प्रॅक्टिस करायची होती. त्यानंतर आपला लेसन नंबर 2 होता. लेसन नंबर 2 मध्ये सुद्धाच आपण मिडल जी काही रो आहे ती आपण पाहिली होती. फक्त आपले 2 शब्द एक्स्ट्रा होते, म्हणजे जी आणि एच जो आहे तो, आणि त्याच्यासाठी आपल्याला जे काही शब्द लागत होते प्रॅक्टिससाठी ते सुद्धा मी तुम्हाला दिले होते. हे ते शब्द आहेत की जे तुम्हाला प्रॅक्टिस करायचे होते. तुम्ही ते केलेच असतील, केले नसतील तर तुम्ही ते फॉलो करा, कारण मध्येच काहीतरी करायला जाऊ नका, नाहीतर तुमचा स्पीड जो आहे तो कव्हर होणार नाही आणि मग ह्या सिरीजचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाहीये. त्यानंतर होता लेसन नंबर 3. लेसन नंबर 3 मध्ये आपण हे शब्द पाहिले होते, म्हणजे तो लेसन होता A W E R Q F A, म्हणजे जी काही टॉप रो होती आणि जी काही मिडल रो होती यांचं दोघांचं कॉम्बिनेशन आपण तिसऱ्या लेसनमध्ये पाहिलं होतं आणि तिसऱ्या लेसनसाठी लागणारे हे जे काही शब्द आहेत ते तुम्हाला मी दिले होते. आता ही जी कोणी नवीन विद्यार्थी जे कोणी बघत असतील माझा व्हिडिओ हा आताचा, तर त्यांना हे माहिती नसेल, ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तुम्ही ती तिथून ती डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या प्रॅक्टिसला सुरुवात करा. त्यानंतर हा आपला लेसन नंबर 4 होता. लेसन नंबर 4 मध्ये आपण जे काही 8 जे काही अक्षरं होती ती सगळे आपल्या इंडेक्स फिंगरने टाईप केलेली होती. हा तो लेसन होता आणि त्याच्यासाठी लागणारे हे जे काही शब्द होते प्रॅक्टिससाठी की ज्याच्यामध्ये आपली मिडल रो पण येईल आणि टॉप रो सुद्धा येईल, असे हे जे काही शब्द होते ते मी तुम्हाला प्रॅक्टिस करायला सांगितले होते. आणि आपण याच्या अगोदरचा जो पाहिला होता तो लेसन नंबर 5. ओके, हे सगळे लेसन तुम्ही पाहून घ्या. लेसन नंबर 6 सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही मुद्दे सांगू इच्छिते की जेणेकरून तुमचं कन्फ्युजन जे आहे टायपिंगच्या संदर्भातलं, कारण सगळ्यांना प्रश्न पडतो की माझं स्पीड का वाढत नाही, माझं स्पीड का वाढत नाही आहे, तर त्याची अशी काहीतरी ठराविक कारणं असतात. ते टायपिंगसाठी तुम्हाला वेळ देणं फार महत्त्वाचं असतं. तुम्हाला लगेच असं क्विक रिझल्ट त्याचा नाही मिळू शकत आहे आणि जर तुम्हाला क्विक रिझल्ट जर त्याचा जर हवा जर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तेवढा वेळही द्यावा लागेल, म्हणजे पेशन्स ठेवावे लागतील. काही मी नियम सांगते, ते जर तुम्ही जर फॉलो जर केले तर नक्कीच तुमचा स्पीड वाढण्यासाठी मदत होईल. पहिला जो नियम आहे तुमच्या टायपिंगसाठी की तुम्हाला तुमच्या कीबोर्डची पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचं कीबोर्डमधलं कुठलं बटन कुठे आहे हे जर तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही स्पीड कव्हर करू शकत नाही. कीबोर्डची पूर्ण माहिती तुम्हाला व्हावी यासाठी सुद्धा आपल्या चॅनेलवर एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे काही दिवसापूर्वीच, तर तुम्ही तो सुद्धा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला टायपिंगसाठी मदत होईल. जर कीबोर्डमधलं बटनच जर तुम्हाला माहिती नसेल कुठल्या बटनला काय म्हणतात ते, तर आपण प्रॉपर जो टायपिंगचा कोर्स आहे तो आपण नाही करू शकत आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे की जे सुरुवातीचे जे काही लेसन्स असतात ते म्हणजे जसं मिडल रो झाली, त्यानंतर टॉप रो झाली, त्यानंतर बॉटम रो झाली, तर हे तुम्हाला कुठल्या बोटाने कुठलं बटन तुम्हाला टाईप करायचे हे अगोदर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जसं उदाहरणार्थ एच ही जे काही अक्षर आहे ते आपण आपल्या उजव्या हाताच्या पहिल्या बोटाने टाईप करतो, म्हणजे अंगठाजवळचा पहिला बोट म्हणजे इंडेक्स फिंगर. पण तोच जर तुम्ही तुमच्या सवलतीने जर समजा रिंग फिंगरने किंवा जर तुम्ही लिटल फिंगरने जर टाईप जर करता ते, तर कधीही शक्य नाहीये तुम्हाला तुमचा स्पीड कव्हर करणं. आणि मग मुलं प्रश्न विचारतात ते की माझं स्पीड कव्हर होत नाही, स्पीड कव्हर करत होत नाहीये. तर त्याच्यासाठी एकमेव तुम्ही पायरी पायरीने जा, एकदम उडी मारू नका. एकदम उडी जर मारली तर तुमचा कधीही स्पीड कव्हर होणार नाही. सुरुवातीला स्टेप बाय स्टेप जायचे. तुम्हाला पहिल्यांदा जे काही आहे म्हणजे स्पीडच्या चक्करमध्ये नाही पडायचे तुम्हाला, म्हणजे मी कीबोर्ड हातात घेतल्या घेतल्या मला स्पीड माझा झाला पाहिजे, पॉसिबलच नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला जे काही स्टेप्स आहेत त्या मात्र तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही टाईप करणार तर तुमची जी काही बोटं आहेत ती तुमच्या होम रोवर म्हणजे जी काही तुमची मधली लाईन आहे म्हणजेच कोणती ASDF, त्यानंतर सेमिकॉलन LKJ यावरच तुमची बोटं हवी आहेत. आणि मग नंतर तुम्हाला टॉप रोवर शिफ्ट व्हायचे, नंतर तुम्हाला बॉटम रोवर शिफ्ट व्हायचे आणि मग पुन्हा ती टाईप करून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमच्या मिडल रो म्हणजे होम रोवरच यायचं आहे. हे काही असे नियम आहेत की जे जर तुम्ही जर सॉल्व म्हणजे फॉलो जर केले तर नक्कीच तुमचा जो स्पीड जो आहे तो तुमचा वाढेल. हे जे काही टायपिंगचे नियम आहेत याच्याशी रिलेटेड सुद्धा आपला एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रॉपरली सांगितलेले आहे की तुमची बसण्याची पद्धत कशी असावी, तुमचा कीबोर्डवर हात कसा असावं, त्याच्यानंतर तुम्ही काय काय फॉलो वगैरे केले पाहिजेत, काय नियम तुम्ही फॉलो केले पाहिजेत, हे सगळे नियम मी आपल्या चॅनलवर एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो त्याच्यावर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या म्हणजे तुम्हाला मदत होईल. आता आपण आपला जो काही लेसन आहे, लेसन नंबर 6, त्याच्याकडे आपण वळूया. लेसन नंबर जो 6 आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टाईप करायचा आहे ए पासून तर झेड पर्यंतची पूर्ण जी काही ABCD आहे ती तुम्हाला पूर्ण टाईप करायची आहे. पण टाईप करत असताना ती तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही टाईप करणार तेव्हा ती तुम्हाला कसे टाईप करायचे, A B C D E F, म्हणजे असा जो नॉर्मल क्रम आहे ए पासून झेड पर्यंतचा तो नॉर्मल क्रम तुम्हाला टाईप करायचा आहे, म्हणजे सरळ ABCD. त्याच्यानंतर झेड पर्यंत टाईप करून झाल्यानंतर फुल स्टॉप आणि कॉमा द्यायचा आहे. ओके, आणि मग नंतर स्पेस दिल्यानंतर नंतर तीच ABCD तुम्हाला उलट क्रमाने चालू करायची आहे. म्हणजेच तुम्ही काय करणार आहे, पहिल्यांदा झेड लिहिणार, मग त्यानंतर वाय लिहिणार, त्यानंतर एक्स लिहिणार आणि त्याच्यानंतर डब्ल्यू, आणि मग पुढे ए पर्यंत तुम्हाला असं जो क्रम आहे तो तुम्हाला उलट्या क्रमाने तुम्हाला ते चालू करायचे. असं जे काही आहे तो तुमचा 6 नंबरचा जो काही आहे तो लेसन आहे. त्या लेसन नंतर आपल्याला हे जे मी तुम्हाला खाली जे काही शब्द दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी, ते शब्द तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे, जसं पॉसिबल, रिसिव्ड, एक्झिबिशन. आता हे जे काही शब्द दिलेले आहेत ह्या शब्दांमध्ये तुमचा टॉप रो, मिडल रो आणि त्याच्यानंतर तुमची बॉटम रो जी आहे, ह्या तिन्ही रोज ज्या आहेत त्या तुमच्या ह्या शब्दांच्या मध्ये कव्हर होणार आहेत. म्हणजे आपले जे अल्फाबेटिकली जे काही वर्ड आहेत म्हणजे ए पासून ते झेड पर्यंतचे हे तुमच्या 6व्या लेसनमध्ये पूर्णपणे तुमचे कव्हर होणार आहेत. ओके, आता झाले आपले ABCDचे सगळे जे काही अक्षरं होती ती टाईप करून झालेली आहेत. मग आता आपण एक मॅजिक जी काही लाईन आहे, फ्रेज आहे, ती फ्रेज मी तुम्हाला सांगू इच्छिते. ती फ्रेज म्हणजेच कोणती, इथे मी तुम्हाला लिहून दाखवलेली आहे, कॅपिटल आणि स्मॉल लेटर दोघांच्या मध्ये पण. The quick brown fox jumps over the lazy dog. He line जी आहे ती तुम्ही पाठांतरच करून ठेवा. ही टायपिंगच्या विद्यार्थ्यांसाठी एक मॅजिकल लाईन आहे की ज्याने तुम्ही जादू करू शकता आणि विशेष म्हणजे तुमचा जो स्पीड जो आहे तो तुमचा टायपिंगचा स्पीड कव्हर होण्यासाठी ही लाईन तुम्हाला मदत करणार आहे. मग आता ही लाईन का, जसं मी तुम्हाला ABCD type करायला सांगितले तशीच मी तुम्हाला ही लाईन सुद्धा टाईप करायला सांगितले का, तर ह्या लाईनमध्ये नंतर तुम्ही जेव्हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता, या लाईनमध्ये तुमच्या ए पासून तर झेड पर्यंतचे सगळे जे काही अल्फाबेट जे आहेत ते तुमचे सगळे अल्फाबेट्स याच्यामध्ये येतात. आता हे जेव्हा जेव्हा तुम्ही लेसन टाईप करणार, लेसन टाईप करून झाल्यानंतर दररोज दररोज तुम्हाला ही जी लाईन आहे ती तुम्हाला 30 मिनिट प्रॅक्टिस करायची आहे.
हे जर मी जर तुम्हाला जर सांगते, हे जर तुम्ही जर फॉलो केले तर तुमचा जो स्पीड आहे तो म्हणजे नॉर्मली तुम्ही म्हणजे तो 30 काय तर तुम्ही 40पर्यंतही तुम्ही तुमचा जो स्पीड जो आहे तो तुम्ही क्रॉस करू शकता. फक्त हे फॉलो करा. ही जी लाईन आहे, the quick brown fox jumps over the lazy dog, he line तुम्ही दररोज अर्धा तास टाईप करायची आणि अर्धा तास टाईप केल्यानंतर मग तुम्हाला जर तुमचा पॅसेज टाईप करायचा असेल तर तुम्ही पॅसेज वगैरे टाईप करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 10 दिवसाचा आपण एक सिरीज बनवतो, ही आत्तापर्यंतचे आपले हे 6 व्हिडिओ झालेले आहेत. अजून आपले 4 व्हिडिओ येणार आहेत, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शिफ्ट वापरून कसं टाईप करायचं, त्याच्यानंतर मी तुम्हाला नंबर्सचं जी काही प्रॅक्टिस आहे, कारण नुसतं अल्फाबेट्स नको आहेत आपल्याला, तर नंबरची सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, हे सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मी जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, की जेणेकरून याच्या पुढचे जे काही नॉलेजेबल व्हिडिओज आहेत ते तुम्हाला भेटत जातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.